नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 100 दिवस 100 औषधं जे मी तुम्हाला सांगणार आहे त्याचा आजचा दिवस आहे 8वा आणि आजचे कीटकनाशक आहे ग्रासिया. तर ग्रासिया हे जे कीटकनाशक आहे गोदरेज ॲग्रोवेट या कंपनीने बनवलेले आहे मित्रांनो. तर या ग्रासियाच्या दोन मोड ऑफ ऍक्शन आहे, म्हणजे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक, बरोबर. तर आता कॉन्टॅक्ट काय आहे की ज्या ज्या वेळेस आपलं कॉन्टॅक्ट येतं तिथं म्हणजे काय की पाण्यावरती ज्यावेळेस फवारा पडतो आपला औषधाचा, त्यावेळेस पानावरती असलेले कीटक, अळी काय असेल ते या सर्वांच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस हे कीटकनाशक जातं त्यावेळेस त्यांचा तिथं विषबाधा होऊन त्यांना अन्न पाणी खाण्याचं बंद होतं, त्यांचा तिथं मृत्यू होतो 1 ते 1.5 दिवसात. म्हणजे जिथं जिथं कॉन्टॅक्ट आलं तिथं तिथं तुम्हाला जलद परिणाम हा दिसून येतो. आणि दुसरा म्हणजे सिस्टमिक म्हणजे काय की ज्यावेळेस आपण ड्रिंचिंग करतो किंवा आपण फवारा देतो झाडाला, त्यावेळेस ते पूर्ण झाडामध्ये त्याचं पर्क्युलेशन होतं, पूर्ण झाड त्याला शोषून घेतं, झाडाच्या शेंड्यापासून मुळांपर्यंत ते उतरतं, बरोबर, त्याचं पर्क्युलेशन होतं. तर तिथं जिथं सिस्टमिक येतं तिथं तिथं आपल्याला दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. कारण काय की एकदा झाडामध्ये उतरलं तर ते 20 ते 25-30 दिवसापर्यंत ते तिथं स्टे करतं, म्हणजे त्या झाडामध्ये थांबून राहतं. आणि ज्यावेळेस नवीन कीटक दुसऱ्या प्लॉटवरून उडून आपल्या प्लॉटवरती येतात त्यावेळेस ज्यावेळेस ते अन्न म्हणजे झाडाचे पानं खाता किंवा झाडाचे पानांवरील पाल्यावरील रस शोषून घेता त्यावेळेस ते विष बाधा त्यांच्यामध्ये होते, म्हणजे दीर्घकाळ नियंत्रण भेटतं, परिणामी ते मृत्यू पावतात. तर हे झाले दोन मोड ऑफ ऍक्शन, कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक, बरोबर. आता हा जो ग्रासिया कीटकनाशक आहे हा ग्रुप 30शी बिलॉंग करतो. ग्रुप 30 हे नवीन एक ग्रुप आहे कीटकनाशकाचा आणि ग्रुप 30 मधील कीटकनाशक अतिशय स्ट्रॉंग आहे. उदाहरणार्थ सिमोडिस पण ग्रुप 30शी बिलॉंग करतं, ग्रासिया ही ग्रुप 30शी बिलॉंग करतं. फ्लक्सामेटामाइड 10% EC हे जे कंटेंट आहे हे यामध्ये आपल्याला बघायला भेटतं. तर हे EC म्हणजे इमल्सिफिएबल कॉन्सन्ट्रेशन, बरोबर. हे विसरून जा, इंग्लिश शब्द आहे, तर मी सांगतो हे कसं असतं, लिक्विड फॉर्म मध्ये येतं आणि ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये टाकतो दुधासारखा रंग तयार होतो दुधासारखा, आणि आपल्याला सटीक पद्धतीने पाण्यात ते मिसळलं जातं, पूर्णपणे पसरलं जातं. हे झालं फ्लक्सामेटामाइड 10% EC हे कंटेंट यामध्ये आपल्याला बघायला भेटतं. आता जलद परिणाम काय आहे की कॉन्टॅक्ट आहे, दीर्घकाळ नियंत्रण का की सिस्टमिक म्हणून. आता हे जे फ्लक्सामेटामाइड आहे अतिशय स्ट्रॉंग आहे हे कंटेंट. तर फवारणी दरम्यान आपण शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, फवारणी दरम्यान मास्क वापरावं, डोळ्याला गॉगल वापरावं, पायामध्ये शूज घालावे, जेणेकरून आपल्या शरीरावरती हे पडणार नाही जास्त करून, बरोबर. आता हे काय काय म्हणजे कोणत्या कोणत्या किडींवरती कोणकोणत्या अळींवरती आपल्याला काम करतं. थ्रिप्सचाही हे कार्यक्रम करून टाकतं, बरोबर. तुडतुडे, पांढरी माशी, अळी, शेंडा म्हणजे शेंडा पोखरणारी अळी असो, तुमची सेमी लुपर असो किंवा डायमंड बॅकमॉथ असो, पाणी पोखरणारी अळी असो, ह्या सर्व फळ अळी, या सर्व अळ्यांचा हे कार्यक्रम करतो, बरोबर ना. आता डायमंड बॅकमॉथ काय ना हे मी सांगतो तुम्हाला. जे कोबी वर्गीय असो, ब्रोकली, फ्लावर, ह्यामध्ये हा जो डायमंड बॅकमॉथ आहे अळीचा प्रकार आहे, याचा जास्त प्रादुर्भाव आपल्याला बघायला भेटतो. हे काय करतं तर जे पानं असतात ना, पानं, या पानांना छिद्र पाडतं ते, बरोबर, पानांना छिद्र पाडतं आणि बॅकमॉथ म्हणजे पानाच्या पाठीमागची बाजू जी असते, पानाच्या खालची बाजू, त्या खालच्या बाजूना पानाला खायला चालू करतं, बरोबर. याचा जर प्रादुर्भाव जास्त झाला ना डायमंड बॅकमॉथचा, तर काय होतं की हे पान आहे ना पूर्णपणे हे खाऊन टाकतं. डायमंड बॅकमॉथ इतका घातक असतो. जे शेतकरी कोबी, फ्लावर, ब्रोकली वगैरे करत असेल ना त्यांना याचा चांगला अनुभव असेल की डायमंड बॅकमॉथ काय करतं, बरोबर. शेंडा अळी, फळ अळी असो, फळ खाणारी आपल्याला माहिती आहे, सेमिलुपर मी सांगितलेलं आहे, सापावानी असे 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 असते, बरोबर. पाणी पोखरणारी अळी माहिती आहे. ज्या अळी तुम्हाला माहित नाही ते शॉर्ट्स मध्ये आपल्याला बघायला भेटेल, मी लाईव्ह दाखवलेलं आहे. आणि आता हा जो ग्रासिया घटक आहे, जो फ्लक्सामेटामाइड, आपण कोणकोणत्या पिकावरती घेऊ शकतो, तर मित्रांनो कोबीवरती आपण फवारा घेऊ शकतो, कोबी, फ्लावर, ब्रोकोली. तर वांग्याच्या आतमधली अळी जी असते ना, वांग कापल्यावर आपल्याला बऱ्याच वेळा बघायला भेटते की वांग्याच्या आतमध्ये अळी भेटते. मिरचीवरती तुडतुडेसाठी, थ्रिपसाठी काम करतं, टोमॅटोवरती काम करतं, भेंडीवरती भेंडीच्या आतमध्ये जी अळी असते त्याच्यासाठी हे काम करतं, सेमिलुपरसाठी काम करतं. आणि भेंडीमध्ये तुडतुडे आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या दरम्यान जास्त होतो. तिथेही हे अतिशय छान पद्धतीने सेमुडी झालं, हे झालं, हे दोन औषधं अतिशय छान पद्धतीने काम करतात. मोरीवरती छान पद्धतीने काम करतं. आता याचं प्रमाण जर म्हटलं ना तर 0.5 मिली औषध 1 लिटर पाण्यासाठी, म्हणजे अर्धा मिली औषध तुम्ही 1 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता, याचं प्रमाण आहे हे. तर मित्रांनो ग्रासिया हे छान औषध आहे, सजेस्टेड आहे, म्हणजे या पिकांसाठी एकदम आपण वापरू शकता. अतिशय छान याचे रिझल्ट बघायला भेटलेले आहे, ब्रँडेड औषध आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवत चला, जेणेकरून शेतकऱ्यांना स्वतः शेतकऱ्याला कळावं की आपल्या प्लॉटमध्ये काय प्रॉब्लेम येतोय, याच्या अळी आहे, या अळींसाठी किंवा या थ्रिप्स, तुडतुडे या पिकांसाठी आपण कोणते औषध घ्यावं, कोणतं कंटेंट घ्यावा आणि अळींची ओळख कशी करावी, कशी नाही, कोणती अळी कशी असते, दिसायला कशी, तर ह्या चॅनलच्या शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता की कशा प्रकारे दाखवलेलं आहे, लाईव्ह दाखवलेलं आहे प्लॉटमध्ये व्हिजिट करून, तर तेही बघू शकता. धन्यवाद मित्रांनो.